पर्यंत तुम्ही बेगोवर आता बू सोडून दिला फक्त बेवर टीका करता असं आहे बे आणि बू हा इतिहास झाला हा इतिहास यासाठी होता की मी सांगायचा प्रयत्न केला की बाबा हे एक एकत्र एकत्र येईल लोकांना ते आता म्हणाले की बाबा आता खरंच एकत्र आहे ठीक आहे असू द्या ना आणि आता जर शिक्का मूर्त झाला तर त्यांच्यावर मी पण एकत्र आहे युतीमध्ये बे बो आणि श बेबुषा झालं काय झालं बघा तुम्ही आता बेबुसो बेबुसो बेबुसोर झाला तर युतीमध्ये आम्ही आलो तिघे तुम्ही आमच्या म्हटले तुम्ही ते गाडीमध्ये फिरता बघा परत काय सांगेल पण ते आधी जी परिस्थिती होती ती एकत्र होती आम्ही सांगायचा प्रयत्न केला लोकांना तो पडला नाही पण हरकत आहे ते त्या त्या वेळेच्या प्रत्येकाच्या गोष्टी असतात कदाचित त्या दोघांना एकत्र मला तापायचा तो प्रयत्न झाला तो यशस्वी झाला लोकांनी त्याला न्याय निवडणं केला जनतेने दिलेला अपयश सुद्धा मला मंजूर आहे असं नाहीये तर मी कुणावर रागवलोय आणि त्या सगळ्या अपयशाची जबाबदारी दोन हजार एकोणीस ची मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे माझं काही चुकलं असेल माझ्या तमाम मायबाप जनतेला आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो माझं काही चुकलं असेल तर मनामध्ये राग ठेवू नका तो राग म्हणतो काढून टाका या दोन पावलं पुढं आपण या तालुक्याचा विकास करूया एवढंच मला सांगायचं